प्रश्न काय होता आणि एकूणच काय चर्चा झाली, काय सांगता येईल?
आज जिल्हा नियोजन समितीची नांदेडला बैठक झाली. या बैठकीमध्ये अनेक प्रश्न चर्चेला गेलेले आहेत आणि माझ्या वतीने मी अनेक मतदारसंघाशी निगडीत प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा विषय जो आहे, नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी शिक्षणासाठी येत आहेत. जसं की राजस्थानमध्ये आपण कोठ्याला जातो, तसं नांदेडला महाराष्ट्रामधले बरेचसे JEE असतील, नीट असेल, हे विद्यार्थी हे अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी बरेचसे विद्यार्थी राज्यामधून, परराज्यामधून नांदेडमध्ये येऊन राहत आहे. पण आता महत्त्वाचा इथं ज्वलंत प्रश्न असा आहे की बऱ्याच ड्रग्सच्या प्रमाण या ठिकाणी वाढल्याचं निदर्शनास येते आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा ड्रग्स प्रमाणे गोळ्या असतील, औषधी असतील, हे सर्रास विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तर मी त्या ठिकाणी प्रामुख्याने मागणी केली की याच्यावर कुठंतरी अंकुश यावा, त्याच्यावर जे जे ज्या ठिकाणी ह्या गोळ्या भेटत आहेत, ड्रग्स भेटत आहेत, त्या ठिकाणी कारवाई करावी.
काय उत्तर दिलं प्रशासनाकडून?
त्याच्यामध्ये पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी जे FDAचे अधिकारी असतील त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली आणि त्या तात्काळ त्याचा एक सर्वे रिपोर्ट तयार करून कुठं कुठं आपल्याला कारवाई करता येईल त्याचा अहवाल पालकमंत्री या ठिकाणी मागून घेणार.
सर.